कर्जत तालुक्यातील आरोग्य सेवेच्या बळकटीसाठी एक महत्त्वाचं पाऊल उचलत उपजिल्हा रुग्णालयात अत्याधुनिक ब्लॉक पब्लिक हेल्थ युनिट उभारण्यात आलंय. राष्ट्रीय आरोग्य अभियान आणि पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून साकारलेल्या या युनिटचं उद्घाटन आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते करण्यात आलं. आरोग्य सेवा पुरवणं, सार्वजनिक आरोग्यासाठी उपाययोजना करणं, प्रयोगशाळा बळकट करणं आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून उत्तम उपचार उपलब्ध करून देणं या युनिटचं प्रमुख उद्दिष्ट आहे. या प्रसंगी आमदार महेंद्र थोरवे म्हणाले की कर्जत तालुक्यातील आरोग्य व्यवस्था अधिक सक्षम करण्यासाठी हे युनिट महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. अनुभवी डॉक्टरांच्या माध्यमातून उपजिल्हा रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्रांवर दर्जेदार सेवा दिली जाणार असून डॉक्टरांनी आपल्या अडचणी वेळेत प्रशासनासमोर मांडल्यात त्या दूर करून अधिक प्रभावी सेवा देता येईल. त्यांनी स्वस्थ नारी सशक्त परिवार सारख्या उपक्रमांचं कौतुक करत महिलांच्या सशक्तीकरणासाठी आरोग्य सेवा हा महत्त्वाचा आधार असल्याचंही सांगितलंय. उद्घाटन कार्यक्रमास भाजपचे सरचिटणीस दीपक बेहरे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विजय म्हस्कर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नितीन गुरव, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर किरण शिंदे, शासकीय रुग्णालय कशेळे येथील डॉक्टर बालाजी फाळके, गटविकास अधिकारी सुशांत पाटील, रायगड मेडिकल कॉलेजचे व्यवस्थापक कुशाग्र पटेल यांच्यासह आशा वर्कर्स मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या युनिटच्या माध्यमातून कर्जत तालुक्यातील नागरिकांना वेळेवर आणि दर्जेदार आरोग्य सेवा मिळून ग्रामीण भागातील सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेला नवीन बळ मिळणार आहे. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.